नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाराज हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत, आश्रयदाते आहेत. आपल्या प्रगतीसाठी आणि कल्याणासाठी महाराज आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. मग ते ज्ञानाच्या स्वरूपात असो, पैसा असो किंवा इतर गोष्टी असो. महाराज हे आपल्या भक्तांच्या श्रद्धेची आणि भक्तीची दखल घेतात आणि योग्य वेळी त्याला हवे ते प्रदान करतात. पण खरा प्रश्न हा आहे की भक्ताला महाराजांनी दिलेले हे वरदान सांभाळता येते का? स्वामी आपल्या भक्तांना खूप काही देतात, पण भक्ताला ते योग्य प्रकारे घेता येते का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की महाराजांनी आपल्याला भरभरून दिलेल्या गोष्टींचे आपण महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि त्याचा योग्य सांभाळ केला पाहिजे. स्वामी आपल्या भक्तांची श्रद्धा, समर्पण आणि निष्ठा पाहून त्यांना अनेक प्रकारचे वरदान देतात. हे वरदान ज्ञान, पैसा, प्रतिष्ठा, आरोग्य, यश, मानसिक शांतता अशा स्वरूपांमध्ये असते. महाराजांनी आपल्याला कोणत्याही स्वरूपामध्ये वरदान दिले असेल तर तो आपल्यासाठी त्यांचा कृपा आशीर्वादच असतो, पण त्याचबरोबर ती एक जबाबदारीसुद्धा असते. आपण जर नम्रतेने, श्रद्धेने आणि संयमाने वरदानाचा सांभाळ केला तर ते टिकून राहते. पण स्वामींच्या वरदानामुळे आपण जर अहंकारी बनलो किंवा स्वार्थाच्या मार्गावर गेलो तर त्या वरदानाचा गैरवापर होऊन ते नष्ट होऊ शकते. आपण काही उदाहरणांवरून ही गोष्ट समजून घेऊया. महाराज एखाद्या भक्ताला आध्यात्मिक, व्यावहारिक अशा प्रकारचे ज्ञान देतात. हे ज्ञान त्या भक्ताच्या जीवनामध्ये प्रगती आणि शांती निर्माण करते. महाराजांचे नामस्मरण केले, त्यांच्या शिकवणींचे पालन सुरू केले तर महाराज आपल्याला अध्यात्माविषयी योग्य ज्ञान देतात. अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी, जीवनामध्ये योग्य मार्गावर चालण्यासाठी हे ज्ञान आपल्याला अतिशय उपयुक्त असते. पण आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की अशा ज्ञानामुळे आपल्यामध्ये कधीही अहंकार निर्माण होऊ नये. मला सर्व काही कळते, मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे असा अहंकार जर निर्माण झाला तर आपल्याला हे ज्ञान टिकवता येणार नाही. महाराजांच्या कृपेने मिळालेले ज्ञान हे इतरांच्या भल्यासाठी किंवा समाजाच्या उन्नतीसाठी वापरणे आवश्यक आहे. स्वामींच्या कृपेने अनेक भक्तांना भरभरून धनप्राप्ती होते. त्यांना व्यवसायामध्ये यश मिळते, मोठ्या संधी मिळतात, आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. पण धनप्राप्ती झाल्यावर भक्ताने त्याचा योग्य वापरही करावा. अहंकार किंवा लोभ जर निर्माण झाला तर तो आपल्याला विनाशाच्या मार्गावर नेऊ शकतो. असे धन कधीही टिकत नाही. हे माझे यश आहे, मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे असे समजून जर भक्ताने इतरांना कमी लेखले तर असा पैसा नष्ट होतो. स्वामींच्या कृपेने झालेली धनप्राप्ती ही आपल्या योग्यता गरजांसाठी वापरावी. सामाजिक कार्य, गरिबांची मदत, सेवेसाठी हा पैसा वापरण्यात आला तर तो अधिक वाढतो. पण आपण हा पैसा व्यसन, विलास किंवा अहंकारासाठी खर्च केला तर तो पैसा लवकरच संपतो. महाराज त्यांच्या भक्तांना समाजामध्ये प्रतिष्ठा, प्रसिद्धीही देतात. त्यांनी दिलेले सौंदर्य, आरोग्य भक्तांनी योग्य प्रकारे सांभाळले पाहिजे. एखादे व्यसन किंवा चुकीच्या सवयी लावल्या तर आरोग्य, सौंदर्य हे नष्ट होते. स्वामींच्या कृपेने एखादे पद मिळाल्यास किंवा प्रतिष्ठा मिळाल्यास ती नम्रतेने आणि जबाबदारीने वापरावी. ती अहंकारासाठी किंवा स्वार्थासाठी न वापरता समाजसेवा आणि इतरांच्या भल्यासाठी वापरल्यास ती टिकते आणि वाढतेही. स्वामींच्या कृपेने मोठी यश, प्रसिद्धी मिळाली तर गर्विष्ठ होऊ नये, इतरांशी उर्मटपणे वागू नये. या गोष्टी सांभाळण्यासाठी आपण नेहमी विनम्र राहावे. महाराज भक्ताला भरभरून ज्ञान, पैसा आणि यश देतात, पण ते योग्य प्रकारे वापरण्याची जबाबदारी भक्ताची असते.
भक्ताने मिळालेल्या गोष्टींचा उपयोग अहंकार, लोभ किंवा विलासासाठी केल्यास त्या टिकत नाहीत. पण जर भक्ताने त्या गोष्टी संयमाने आणि विनम्रतेने वापरल्या तर त्या भक्ताला अधिक यश आणि समाधान देतात. स्वामींचे आशीर्वाद मिळवणे ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे, पण तो टिकवण्यासाठी श्रद्धा, नम्रता, संयम, सेवा आणि स्वामींच्या शिकवणींचे पालन करणे गरजेचे आहे. आपल्या जीवनामध्ये स्वामींचे नामस्मरण आणि त्यांची भक्ती कायम ठेवली तर महाराजांनी दिलेले वरदान नक्कीच टिकते. त्यांच्या नावाचा जप, त्यांच्या शिकवणींचे आचरण करणे हे आपल्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर आवश्यक असते. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजले असेल की महाराज आपल्याला भरभरून देतात, पण आपल्याला त्यांचे वरदान टिकवता आले पाहिजे, त्याचा व्यवस्थित सांभाळ करता आला पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.